नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अद्याप तुम्हाला पंधरावा हप्ता मिळाला नसेल आणि सोळाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता प्रत्येकाला मिळणार पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता. होय, पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत बारा ते एकवीस फेब्रुवारी कालावधीत राबवण्यात येत असलेल्या संतृप्ती मोहिमेअंतर्गत जे शेतकरी पात्र आहेत परंतु त्यांचा हप्ता प्रलंबित आहे त्यांना दहा दिवसात ई के वाय सी पूर्ण करून या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. होय, बारा ते एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ई के वाय सी मॅच्युरिटीसाठी या ठिकाणी विशेष मोहीम राबवली जात आहे. पीएम किसान सन्मान निधी योजना पीएम किसान योजनेअंतर्गत तुमचे ई के वाय सी पूर्ण झाले नसेल तर आजच तुमच्या जवळच्या जनसेवा केंद्राला भेट द्या आणि ई के वाय सी पूर्ण करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणून आपण ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नरचं ऑप्शन दिसेल आणि ई के वाय सीचं ऑप्शन असेल. या ऑप्शनमध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर किंवा आधार कार्डच्या माध्यमातून सुद्धा E K Y C O T P मार्फत करू शकाल आणि सोळाव्या हप्त्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.